श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. पूजा तर सर्वच करत असतात. कुणाच्याही घरी गेलात तरी सर्व ठिकाणी देवी देवता मूर्ती नक्कीच पाहण्यास मिळतील. सर्वांच्या घरी कोणी ना कोणी नियमितपणे दररोज पूजा करतच असेल. पण भक्तो, काय सर्वांना त्याचे फळ मिळते का? काय सर्वांच्या त्यांच्या प्रत्येक इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण होतात का? नाही ना. यासाठीच कोणी खूपच धनवान आहे, सफल व यशस्वी आहे आणि खुश आहे, तर कोणी निर्धन, कर्जात डुबलेला, अयशस्वी, बेरोजगार आणि आपल्या जीवनात दुःखी आहे. पण असे का होते, हेच आज मी आपणास सांगणार आहे. बघतो, काय आपल्याद्वारे केली गेलेली पूजा भगवंत स्वीकार करतात? जर तुम्ही ईश्वरावर विश्वास करता तर तुम्हाला या गोष्टीवरही विश्वास करावा लागेल की जर देवाने तुमची पूजा स्वीकार केलेली आहे तर मग ईश्वर तुमची मनोकामनाही, इच्छाही अवश्य पूर्ण करेल. पण भक्तो, आपण हे कसे जाणून घ्यावे की भगवंताने आपली पूजा स्वीकार केलेली आहे की नाही? तर पहा भक्तो, आजचा हा व्हिडिओ याच विषयावर आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या गुप्त आध्यात्मिक माहितीविषयी मी आज सांगणार आहे ते तुम्हाला कोणी सांगणार नाही, ना कोणी पंडित, ना कोणी भगत आणि नाही कोणता ज्योतिषी. आपल्या काही खूपच छोट्याशा चुकांच्या कारणांमुळे आपली प्रार्थना, पूजा आणि मनोकामना ईश्वर स्वीकारत नसतो आणि यासाठी तुम्ही ईश्वराला, देवाला, तुमच्या इष्टदेवतेला दोष देऊ शकत नाही. मी या व्हिडिओमध्ये या चुकांच्या विषयी सांगण्यात जात आहे. तर बघतो, विनंती करतो की या व्हिडिओला पूर्ण लक्ष देऊन, ध्यान देऊन पहा आणि यातील छोट्यातल्या छोट्या माहितीला अगदी बारकाईने समजून घ्या आणि त्या चुकांना सुधारा आणि त्यानंतर तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण होण्यापासून तुम्हाला कोणी अडवू शकणार नाही, हे मात्र नक्की आहे. अशा खूप साऱ्या गुप्त आणि दुर्मिळ माहितीला यापुढेही जाणून घेण्यासाठी या चॅनलला अवश्य लक्षात ठेवा. बघतो, तुम्हाला हे ऐकून तर आश्चर्य नक्कीच होईल की आणि तुम्ही हे नक्कीच बोलाल की भगवंत तर सर्वांची वेडीवाकडी साधी सोपी केलेली पूजा नक्कीच स्वीकार करत असेल, भले ते तर कोणाची केली गेलेली पूजा अस्वीकार का म्हणून करतील? पण हे सत्य आहे की प्रत्येक दिवशी काही अशा वेळा व काळ असतात ज्यामध्ये आपल्याद्वारे केली गेलेली पूजा भगवंतापर्यंत पोचली जात नाही. त्यात अडथळे निर्माण होऊन ती पूजा ईश्वर दरबारी तुमच्या देवतेपाशी स्वीकारली जात नाही. बघतो, जो पण यावेळी व या काळात म्हणजेच की टाइम पिरियडला ध्यानात घेऊन आपल्या इष्टदेवतेची पूजा करतो तर त्यास त्या पूजेचे ताबडतोब प्रभावशाली परिणाम पाहण्यास मिळतात आणि त्याची प्रत्येक मनोकामना, इच्छा पूर्णही होऊ लागतात. तर मग बस, आता तुम्हाला तुमच्या प्रत्येक दिवसाच्या पूजेची वेळ ही थोडीशी बदलावी लागेल.
भक्तो, येथे लक्षात घ्या की ही अगदी खूपच छोटीशी तुमच्याकडून होणारी चूक आहे, पण तुमची सर्व पूजा बेकार करत असते. आणि ही एवढी छोटीशी गोष्ट आहे की कोणाच्या लक्षात सुद्धा येणार नाही. आणि यासाठीच कधी कोणी पंडित अथवा कोणी ज्योतिषी याविषयी कधी काही सांगतच नाही. तर भक्तो, या तर मग जाणून घेऊयात. चोवीस तासांच्या वेळेमध्ये दोन असे काळ असतात ज्यांना आपण राहू काळ व केतू काळ बोलतो. या राहू आणि केतूच्या विषयी तर तुम्ही जाणतच असाल. हे ज्योतिषशास्त्राच्या अनुसार फारच महत्त्वपूर्ण ग्रह आहेत. आठवड्याच्या प्रत्येक दिवशी राहू काळ आणि केतू काळ वेगवेगळ्या वेळेवर असतो. याच्या या दोघांच्या वेळेत राहू काळात आणि केतू काळात केली जाणारी कोणतीही पूजा सफल होत नाही आणि आपल्या इष्टदेवतेपर्यंत ती पोचली जात नाही. त्यामुळे आपले इष्टदेव त्याला स्वीकारत नाही. याचे कारण मी तुम्हाला पुढे सांगेन, पण आधी राहू काळ आणि केतू काळ यांच्या प्रभावाच्या वेळेस टाईमला आपण सुरुवातीस पाहून घेऊया. बघतो, तुमच्यासमोर स्क्रीनवर हा जो मी तक्ता दाखवित आहे त्यात मी आपणास आठवड्यातील प्रत्येक दिवशीच्या नेमक्या कोणत्या वेळेत राहू काळ आणि कोणत्या वेळेत केतू काळ या दोन्ही ग्रहांच्या काळाचा प्रभाव त्या दिवसाच्या कोणत्या वेळेत असतो हे तुम्ही या तक्त्यास अगदी बारकाईने पाहून लक्षात घ्या व या तक्त्यातील वेळेस तुम्ही नोट करून ठेवा. तर बघतो, हे आहेत राहू आणि केतू काळाच्या आठवड्याभराच्या वेळा. या दोन्ही काळांच्या वेळेत कोणतीही पूजा करू नये. आठवड्याच्या प्रत्येक दिवशी पडणाऱ्या या राहू आणि केतू काळाच्या हिशोबाने तुमच्या घरातील इष्टदेवतेची पूजा करण्याचे तुम्ही प्रथम एक टाइम टेबल बनवा आणि त्याच वेळेत दररोज पूजा करा. लक्षात असू द्या की राहू काळ आणि केतू काळात तुम्हाला पूजा करायची नाही आहे. त्याचबरोबर हेही सांगू इच्छितोय की कोणत्याही अनोळखी जागेच्या ठिकाणी तुम्ही केतू काळात जाणे शक्यतो टाळावे, हे खूपच वाईट असते. तर कृपया केतू काळात कोणत्या अनोळखी जागी जाण्यापासून तुम्ही टाळा. तसेच बघतो, राहू काळात सुरू केलेले कोणतेही काम कधीच यशस्वी होत नाही. तर कोणतेही शुभ कार्य सुरुवात करण्यापूर्वी हे लक्षात घ्या की कुठे राहू काळ तर सुरू नाही आहे ना. आता बघतो, असे का होते याचेही कारण जाणून घेऊयात. तर पहा, पृथ्वीवर राहणाऱ्या लोकांवर राहू आणि केतूचा खूपच प्रभाव पडत असतो. राहू आणि केतू चांगलेही करतात आणि वाईटही करतात. राहू आणि केतू हे इच्छित असतात की त्यांच्या सुरू असलेल्या काळात त्यांची पूजा व स्तुती केली जावी आणि राहू व केतू जर तुमच्यावर प्रसन्न होतात तर तुमच्या प्रत्येक प्रार्थनेला आणि मनोकामनेच्या इच्छेला तुमच्या इष्टदेवतेपर्यंत पोहोचवतात. बघतो, असेच या व्हिडिओला अगदी ध्यान देऊन पाहत राहा. मी तुम्हाला राहू आणि केतूला प्रसन्न करण्याचे मंत्रही सांगणार आहे. तसेच राहू आणि केतू यांच्या सकारात्मक आणि नकारात्मक प्रभावांचा माहितीचाही एक नवीन व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईन.
तर भक्तो, आपण पाहत होतो की राहू आणि केतू यांची ही इच्छा असते की राहू आणि केतूच्या काळात त्यांची पूजा व स्तुती व्हावी, ना की कोणत्या दुसऱ्या देवतेची. जर आपण आपल्या प्रत्येक मनोकामनेच्या इच्छेला पूर्ण करण्याची आशा बाळगतो आणि आपल्या जीवनामध्ये अपार धन, यश, सफलता आणि सुख भोगू इच्छितोय, तर आपणास राहू काळाच्या वेळेत राहू मंत्राचा कमीत कमी एकशे आठ वेळा जप केला पाहिजे आणि केतू काळामध्ये केतू मंत्राचा कमीत कमी एकशे आठ वेळा जप केला पाहिजे. आणि जर भक्तो तुम्हाला राहू केतूच्या मंत्रांचा जप करायचा नसेल तर तुम्ही पवनपुत्र अंजनीसूत श्री हनुमंताचे एका शक्तिशाली मंत्राचा जप सुद्धा तुम्ही करू शकता. हनुमंताचे हे मंत्र राहू, केतू आणि शनीला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांना शांत करण्यासाठी आहे. भक्तो, तुम्हाला फक्त मंत्र जपच करायचा आहे आणि कोणते कर्मकांड किंवा कोणती पूजा तुम्हाला करायची नाही आहे. तुम्ही या मंत्रास लिहून तुमच्या जवळ पाकिटात अथवा तुमच्या खिशात ठेवून त्यास पाठ करा आणि तुम्ही जेथे असाल तिथे तुम्ही तुमच्या मनातल्या मनात याचा मानसिक जप करू शकता. मानसिक जप करताना तुमचे ओठ हलता कामा नये, फक्त मनामध्ये जप करा. आणि जर होठ हलवून हळूहळू सौम्य जप करायचा असेल तर तुमच्या पायातील चप्पल अथवा बूट काढून करा. तर बघतो कोणते आहे ते शक्तिशाली हनुमान मंत्र ज्याचा जप करून तुम्ही तुमच्यावरील राहू, केतू आणि शनीला प्रसन्न आणि शांत करू शकता, ते आता मी तुम्हाला सांगण्यात जात आहे. तर त्या मंत्राची ओळ आहे, लक्ष देऊन पहा. ओम नमो भगवते अंजनेयाय नमः. तर भक्तो, तुम्हाला या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे, ज्याने राहू आणि केतू काळातील त्यांच्या वाईट प्रभावाच्या प्रकोपापासून तुमचे रक्षण करेल आणि त्याचबरोबर शनिदेवाच्या वक्रदृष्टीपासूनही तुमचा बचाव करेल. तर भक्तो, जर का एकदा तुम्ही तुमच्या या चुकीला सुधारून पाहाल, म्हणजेच की राहू आणि केतू काळामध्ये तुमच्या इष्टदेवाची पूजा करायची नाहीये, तर राहू आणि केतू काळामध्ये तुम्ही हनुमान मंत्राचा जप करायचा आहे आणि तोही कमीत कमी एकशे आठ वेळा. भक्तो, आशा करतो की ही साधी सोपी आणि महत्त्वपूर्ण असलेली गुप्त आणि दुर्मिळ अशी पूजेच्या विषयीची ही आध्यात्मिक माहिती, जी की व्हॅल्यू फॉर वर्शिप आहे, ती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. ब्रह्मांड नायक तोच एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद.